नमस्कार दोस्तांनो, बघा की इथं काय चाललंय आमचं, हो का? कसं काय राडा चाललाय हा?
चालली मिरची नीट करायची. काय चाललंय?
ऊन तावतं या ऊन.
काय लाडू खाय चाललं ते?
काय बोलती? अ, कधी प्रेमान कधी तर प्रेमान लागा म्हणत तर जा की धरा एक तुम्हाला लाडू खायला.
ते काय लाडू खायचं चाललं ते का? काय म्हणून धरा खा.
थांबवायचं काम करणार का तुम्ही? वायच काढून चहा करते तुम्हाला.
करडून काय करायचं चहाचं काय हो?
गॅस भरून आणलाय, साधा गॅस भरून आणलाय, पण काय बिचारे खायला सुद्धा देईना.
काय उन्हाचं बसता का चहा पीत?
आणि आता म- मिरची बसावली हो का. आता दोन ठिकाणी मिरची करतोय. केरबॅग आपण केरबॅग मंडीत आणला बरं काही. तिकडे मिरची ठेक्याने मिरची आणली या. तुम्हाला दाखवतो का तो का ठेका तिथे खाय आणि इकडे उभा केलेला आहे, हे का नाही ग?
सगळी मिरचीच आहे.
तर वाळली मिरची आहे. हा हा तिखट आहे तिखट.
मिरची बघा कशी सग काय ह्या मिरचीचं काय या मिरचीचं नाव?
मीडियम हा.
नाव काय मिरचीचं?
कुठलं?
या आपण नाव आहे ना तिला काहीतरी.
शेतकरी. काय माहिती कुठली लवंगी ह्याच्यापेक्षा बारकी असती.
ती वेगळं तिला जाणार तिने.
हा ही ना ही अशी आहे मिरची कसली लाल गुण जाई. हा कोणाचं काम नाही मिरच्या खायचं. हा हा माझं नाही बाबा, पोटात गोळा जाणार.
खाताय.
आता मला काय म्हणली माहिती आहे का? बघा किती हुशार आहे करा हो का. ह्यात दोनशे ग्रॅम कमी बघा, आणि ह्यात आहे का नाही पाचशे ग्रॅम कमी.
पाचशे ग्राम.
म्हणली तुम्ही दोनशे ग्रॅम करा आणि मी पाचशे ग्रॅम करते.
मी पाचशे ग्राम.
बघ मला किती काम लावती करायला.
काय दोनशे जास्त का पाचशे जास्त?
हो उलट झालं काय? बरं बरं. तर आपण आता मसा मसाला कुठला बनवायचा आपल्याला?
गाठी मसाला, मालवणी मसाला.
घाटी आणि मालवणी, घाटी आणि मालवणी, घाटी आणि मालवणी, घाटी आणि मालवणी, मालवणी आणि घाटी.
हम्म, रातभर बस म्हणा.
<laughs> उलट होते का?
रातभर वराची वड
काय बोलती? माझ्या कधी मिरची नीट व्हायच्या कधी बोलत बसली हो.
होईल की आता.
बघा मी एका हाताने मिरची नीट करतो. आणि महत्वाचं तुम्हाला सांगायचंय, मिरचीत गहाण येत नाही.
हम्म.
मिरच्या तुम्हाला दाखवतो मी. बघा गहाण आणि हो का मिरची.
करा नीट.
काय साहेबांनी मिरची दाखवून मला दाखवा बघ त्याचं गहाण आहे म्हणून.
आतापर्यंत सहा किलो झाले असते नीट करून.
नाही गॅरंटी देणार आपण मसाल्याची.
एक नंबर मसाला शुद्ध तेलात तळला जातो आणि
हां गावाकडचा गावाकडचा चुलीवरचा आणि लोखंडी कढईतला मसाला, शुद्ध तेलात एकदम सूर्यफूल भारीतलं तेल आहे का नाही?
शुद्ध तेलात आणखी शुद्ध तेलात रिफाईंड.
तर लय जणांनी ऑर्डर टाकली ती, तुम्ही टाका. कसं आहे मसाला चांगला असल्याशिवाय टाकत ती ऑर्डर. मसाला चांगला आहे म्हणून ऑर्डर येते या.
दोन दोन किलो नच चालली आता तर.
हां दोन्ही बनवायचं म्हणले आता दोन्हीला ऑर्डर आहे.
घेतात म्हणलं दोन दोन किलो घेतात काय काय.
हां हो आता एक ऑर्डर मोठी आली आता तुम्हाला सांगतो. ती बी आता मसाला अजून बनवायचा आहे. आता एवढं हा एवढं करतो कारण की आज काय करू संध्याकाळपर्यंत कुरिअर पोच करायचं आहे त्या साहेबांना, का नाही?
हा
म्हणजे मार्क ह्याला कुरिअरला आज पोच करायचं. हे वार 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 लागला असं काय करते हे दाखवून घे.
वारं काय वारं सुटते
काही नाही हो का इकडे नीट आहे तुम्हाला. हो का नीट कसं करते बाय हे का हे का मोकळा आहे का असं नीट आहे इकडं आणि नीट पैसे बसली आहे.
खाली हे नाही ना.
बाय कसं हवा झाडतंय जमायला.
तुम्हाला हवा नको ना, तुम्हाला हवा नको आहे लागाय.
हा आणि बाहेर बाय उन्हात काय चाललंय हो का. टनटाडा कोणा कोणाला माहित पाहिजे जिलबी, जेलेबी ओपा स्पेशल जेलेबी.
नाही.
फिल्टर लावल्यामुळे तसं दिसतंय बरं का, कलर येतोय लय त्याला, हे का नाही ग? तर हिरवा लांड एक नंबर कलर आहे बघा. आणि टेस्ट अगं बाया ग, टेस्ट आमच्या कारभारासारखीच आहे.
हम्म.
काय नाही होई कधी म्हणायची तुम्हाला मिरची नीट करा नुसती बघती.
काय म्हणू काय आता तुम्हाला काय दोनशेच ग्रॅम करायचे, मला पाचशे ग्रॅम करायचे.
आपण तुझी पाचशे ग्रॅम होतो, माझी दोनशे ग्रॅम तर व्हावी.
कसे काय इतकं हळू करता का तुम्ही?
अगं पण व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओमध्ये बोलायचं की काय करायचं.
तुम्ही बोलताय की आता
हा नुसती आपली
लाडू जिलबी सुस्ती काम कोण करायचं?
हा ब बुकटा बुकटा पाडून घेतला माझा.
तिथं लाडू घातलं ताई तिथं जिलबी खाते ती, कशात बघताय?
हा रात्र जागा लावती या.
हम्म.
हा होय ग, गेला उन्हाळा होतो का निवांत? मी त्रास होतो
मग काय त्या आंब्याखाली झोपायचं कुठे?
ह्या उन्हाळ्यात. नाही हो नाही, मला लय ताप होतोय खरं खरंच ताप होतोय. संध्याकाळचं काम करावं लागतंय, पर्याय नाही हो. काय का नाही ग?
मग
दवाखान्यात परत बारा तारखेला जायचं या, तिथे कुठाले मोठा आहे, पाच हजार रुपये तिथे पुरणार नाहीत.
काम केलंच पाहिजे ना.
हा एक आहे का बारा भानगडी माग. तुला काय, तू निवांत आपली इकडं तिकडं तिकडं इकडं तिकडं ही करते, गुलाट्या मारती या, काम नको काय नको.
हो उरका पुरीचा टायमिंग होईल आणाय, स्वराला आणायचं संध्याकाळी
हा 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 बघा आता स्वराज टायमिंग झालं, लगेच मला हाकलून लावती या. खोबरं आणायचं हो, मसाला सगळं आणला, खोबरं संपलं आणलेलं.
लगेच नाही काय.
असू दे, खोबरं खराब होतं मग वापरून टाकायचं नाही का नाही?
हम्म.
ताजं खोबरं आणायचं का नाही?
हम्म. ताजं तर काय कसलं मग आणते ती, ताजं ताजंच चांगलं.
एवढं काय सुकली या, खाऊन पिऊन खाती या, मला देते शिळ खायला.
दुपारचा टायमिंग आहे. हा, कधी दिले शिव?
हा आणि तू खा ताजं, लय आहो चाबरे, ती खाती ताजं ताजं आणि माझी ती शिळ शिळ. आता एक किलो राहील का मागं?
हम्म.
ह्यात त्यात आहे अजून काहीतरी, हे बरोबर खतमच होतंय काम. बाग हे मिरची सारखी तापट आहे का नाही?
हम्म.
हे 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 लय तापट आहे, तुम्हाला दिसतीये अशी. हा हा मला लय मला काम सांगते लय. आणि आता तिला हीच झालं या, काय म्हणते त्याला, तिला बळच आलंय आता, तिला काय तर मग हीच गावलं या, काय म्हणते त्याला.
करायचं कोण मग? काय झालं? हो
बरं मी काय म्हणतोय, स्वरला ना गेल्यावर जाऊ खोबरं आणू का?
नाही आता आणा खोबरं, ताईला टायमिंग आहे की अजून.
मग गावात जावं लागेल, खोबरं घेऊन येतो. आणि काहीतरी आणायचं होता गावात नाही,
मला काय माहित.
काहीतरी आणायचं होतं.
मी म्हणलं गावात गेले आणायचं, पण त्यासाठी मला जावंच लागणार होतं. म्हणून म्हणलं काय काय आणायचंय मग, तुझ्यामुळं माझं ज्ञान गेल्यासारखं होतंय.
मी काय केलं?
काय नाही तर काय केलंय तो, काय करत राहिले, माझं डोकं खाल खातीये.
हम्म. मी कशाला खाल्लं तुमचं?
उरक लवकर, झाली पाहिजे मिरची नीट. पटा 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 बसून एखादं काम काय करा अडचण आता. हा खारवडं केलं मी, ताप होतोय म्हणून वाकून करावं लागतंय, विचारलेलं झाले ताप होतोय.
हम्म. हम्म.
काल म्हणली मिरची नीट करते, आज मिरची नीट करते.
काल कुठं तर गोंधळ होता काल तर कुठेचा आणि कुठं घाणीत करून. तर पोरगी काल घरी होती ना तर केली बेसती त्यात नाही मिरची.
आत नेऊन गेलीस त्या.
हो, ग- दरवाजा लावून मी आत केली बसली फॅन लावून. मग पोरगी सारखी वळावळा इकडून तिकडून मम्मी
हम्म.
अमकन तुम.
हो ही ही झेरॉक्स झेरॉक्स काढायची ती, ते द्यायचं ना परत माघारी, नाही कलवा होईल.
हम्म.
<coughs> पोस्टात जायचंय, ती बघायचं आलंय का,
नाही म्हणलं ना का
ग्रामपंचायतमध्ये जायचंय. कपडे तू माझी मुलीला सांगा ती पांढरा शर्ट धुतला नाही का कधीच लागा चांगली पाहिजे मला, शूटबूट मध्ये ठेवत जा की, सदैव कपडे लागा असली मळकी घाल लावती
ग्राम काय माहित मला. मला कोणी म्हणलं कशाला शेतकरी आहे आपण.
काय हे.
तुमची झाली असेल दोनशे ग्रॅम.
चार मिरची नाही टाकली, दोनशे ग्राम झाली. नीट करू लागू हा,
हम्म, माझी मी करते.
मग मला करू लाग.
तुम्हाला किती बोलते तर दोनशे करायचे.
बरं राहून दे आता, नाही करू लाग, करतो मी.
मूर्ख
का बसलो वेळा करतो की एक हात चालूच आहे की, का तुझ लय कामाचे असल्यासारखं करते होय?
आहेच
लय कामाचे असल्यासारखं करू नको, कळलं का?
कामाची.
हा चला लाईक करायचं नका. जोड कशी आहे सांगा, खतरनाक जोड आहे का नाही? ते तापट आहे, ते तापाट आहे, लय रगेल आहे ती, आणि ते आपल्या डोक्यानं चालतं सगळं.
हम्म. तुम्ही काय भरपाई का? तुम्ही काय भरपाई का? <laughs>
हसतंय हसतंय कसं वाय गेलं, खुदू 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 खुदू.